हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी मूग घेतलेले आहे. इथे मोडाचे मोड आले छान. रात्री मी भिजत घातले होते आणि दिवसभर ह्याला मस्त मोड आलेले आहेत, पाहू शकता. तर हे मोड मूग मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आपल्याला ह्याच्यापासून छान रेसिपी करायची मैत्रिणींनो, झटपट अशी डब्यासाठी. ते इथे मीडियम साईजचा एक कांदा घेतलेला आहे. तो कांदा आपल्याला काय करायचं आहे, स्वच्छ बघा मी धुवून घेतलेला कांदा, साल वगैरे काढून मस्त, आणि आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहता पाहता एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ माझा जर आवडला असेल तर मैत्रिणींना तुमच्या शेअर करा. तर अशा पद्धतीने आपल्याला कांदा छान बारीक चिरून घ्यायचा आहे. जास्त काही साहित्य लागत नाही मैत्रिणींनो, घरच्या साहित्यामध्येच ही रेसिपी आपली होऊन जाते अगदी झटपट. आणि मूग कसे मोड आलेले मैत्रिणींनो पौष्टिक असतात. कडधान्य कधी पण आपण आधीमध्ये असं करीत जायचं, श शरीरासाठी खूप चांगले असतात. आता कांदा चिरून झाला आहे, आपल्याला टमाटा पण बारीक असाच चिरून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा पद्धतीने. पाहू शकता अशा पद्धतीने मी टमाटा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. पाहू शकता छान टमाटा आपला बारीक चिरून झालेला आहे. त्याचबरोबर मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कोथिंबीर ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही, आपल्याला कोथिंबीर पण छान बारीक चिरून घ्यायची. मैत्रिणींनो, झटपट होणारी रेसिपी आहे, संपूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ पण छोटासा आहे, मोठा नाही आहे. तर छान आपल्याला बारीक चिरून घ्यायची कोथिंबीर, पाहू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर आपण पुढे काय करणार आहे, लसूण घेणार आहे मी. लसूण भरपूर सारा असा लसूण घ्यायचा आहे. पाहू शकता कोथिंबीर चिरून झालेली आहे आता. तर लसूण पण आपल्याला छान बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्ही ठेसून पण लसूण टाकू शकता मैत्रिणींनो, किंवा लसणाची पेस्ट करून पण टाकू शकता, पण इथं मी चिरून लसूण घेणार आहे.
तर छान लसूण चिरून झालेला आहे आपला. तर आता आपण काय करायचं आहे, गॅस पेटून घ्यायचे मैत्रिणींनो आणि गॅसवर कढई ठेवून घ्यायची आपल्याला. अगदी झटपट रेसिपी आहे मैत्रिणींनो, जरा पण टाईम लागत नाही. कढई छान आपली गरम झाल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचे. इथे मी दीड पळी तेल टाकून घेणार आहे. तुम्ही तेल तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. मैत्रिणींनो, तेल गरम आपलं झालं ना तर त्याच्यामध्ये मी मोहरी टाकून घेणार आहे बघा, एक चमचा. मोहरी छान तडतडली की जिरं टाकून घ्यायचे आपल्याला अर्धा चमचा. जिरं पण फो छान फुललं ना लसूण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मीडियम साईजचा एक कांदा मी कापून घेतलेला बारीक, तो टाकून दिला आहे. आणि सर्व आपल्याला तेलावर छान कांदा परतून घ्यायचा आहे. थोडी कोथिंबीर टाकून घेऊया आणि छान परतून घ्यायचे बघा आता कांदा आपला. मैत्रिणींनो, तुम्ही अशा पद्धतीने ही केली आहे का भाजी, मला नक्कीच कमेंट करून सांगा. अगदी सोपी आहे आणि झटपट होणारी आहे. पाहू शकता छान आता टमाटर टाकून घ्यायचे आपल्याला. कांदा थोडा परतल्याच्या नंतर टमाटर टाकून घ्यायचा आहे आणि टमाटा पण कांद्यासोबत छान परतून घ्यायचा आहे. पाहू शकता छान कांदा टमाटा आपला बघा परतला गेलेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक चमचा मी इथे हळद घेतलेली आहे, हळद टाकून घेतली. थोडीशी बेडगी मिरची पावडर एक चमचा छोटासा घेतला आहे आणि कांदा मसाला एक चमचा मी टाकणार आहे. किचन किंग मसाला एक चमचा टाकला आहे आणि कांदा मसाला एक चमचा टाकला आहे. मैत्रिणींनो, मसाले तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. भाजी जास्त असली तर जास्त मसाल्याचं प्रमाण पण वाढवायला लागतं, कमी असली तर थोडे मसाले टाकायला लागतात. ते मसाले छान तेलावर परतून झाल्यावर आपल्याला मोड आलेले मूग त्याच्यामध्ये मी टाकून दिलेत आणि हे मूग पण आपल्याला छान मसाल्यासोबत परतून घ्यायचे. पाहू शकता अशा पद्धतीने.
मैत्रिणींनो, तुम्ही ही मुगाची भाजी हिरवी मिरची आणि लसूण अद्रक हे याचं वाटण करून पण ह्याच्यामध्ये टाकू शकता, पण मी हिरवी मिरची नाही टाकली, लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्ही हिरवी मिरच्यामध्ये पण करू शकता, खूप छान होती भाजी. आपल्याला शिजायपुरतं फक्त पाणी टाकून घ्यायचे अर्धा ग्लास. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकून झाल्यानंतर परत एकदा भाजी छान मिक्स करून त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे बघा. आणि एक पाच मिनटं मीडियम गॅसवर भाजी होऊन द्यायची. पाच मिनटाच्या नंतर परत भाजी आपली चेक करायची झाली आहे का म्हणून. आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. एक चमचा मी शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहे. भाजी आपली शिजल्याच्या नंतर आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, कारण हे शेंगदाण्याचा कूट भाजलेला आहे, भाजून कूट करून ठेवलेला आहे मी शेंगदाणे. कोथिंबीर टाकून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं आहे एकदा भाजी. छान आपली भाजी झालेली आहे. एक मिनटं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे, पाहू शकता, कारण आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. एक मिनटाच्या नंतर परत भाजी आपली मस्त ही भाजी मोड आलेले मूग ह्याची झालेली आहे बघा. ही रेसिपी कोणाला कोणाला आवडली मला कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा. व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर नातेवाईकांना मैत्रिणींना तुमच्या शेअर करा. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो. पुन्हा भेटू दुसऱ्या रेसिपीसोबत. आणि अशा पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून बघा, ही भाजी खूप छान होती.